तेरसवाडी, आदर्श गाव तेरसवाडी यांनी पुढे यायचंय. येणाऱ्या सत्कार मूर्तींना विनंती आहे. तेरसवाडीपैकी कदमवाडी या ठिकाणी सन्मानपत्र आणि वृक्षारोप देऊन. तेरसवाडीपैकी मल्लेवाडी, एक गाव एक गणपती, एक वॉर्ड एक गणपती अशी करूया क्रमानं. यानंतर वाघोबाची वाडी साहेब यांच्या अमृत हस्ते या आमच्या आदर्शवत अशा मंडळांचा, या गावांचा इकडे सन्मान. वाघोबाची वाडी. नंतर आदर्श गाव भामटे, करवीर तालुक्यातलं आणखी एक आपलं आदर्श गाव भामटे. त्यानंतर आदर्श पहिला उपवडे घ्या, त्यानंतर उपवडेपैकी पेंडुरकरवाडी. करवीर पोलीस ठाणे परिवाराच्या वतीनं हा अनमोल असा सन्मान, एक गाव एक गणपती अर्थात एक वॉर्ड एक गणपती ही जी संकल्पना आहे, गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा या गावांमधून जोपासली. बोलोलीपैकी कारंडेवाडी, बोलोलीपैकी कारंडेवाडी गणेश मंडळ, बोलोलीपैकी दुर्गुळवाडी असेल, गाव असेल, एकसंघपणाचं एकजुटीचं अनमोल उदाहरण. पोलीस पाटील असतील तरी स्टेजवरती या आणि हा सन्मान मान्यवरांच्या अमृत. आदर्श गाव कोथळी, आदरणीय पी आय साहेब, किशोर शिंदे साहेब, आदरणीय कळकुटे साहेब, आदरणीय सपाटे साहेब, मान्यवरांच्या अमृत हस्ते हा सन्मान स्वीकार. हा जो आनंद आपण सगळेजण घेतो आहोत, सचिन पाटील साहेब पोर्लेतर्फे ठाण्याचे आमचे हे अनमोल उदाहरण. आदरणीय.
एक गणपती आणि यांचा पण सत्कार होतोय. मग तुम्ही अभिनंदन. करवीर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जनतेला खिळवून ठेवत आहे, त्यांचा सत्कार मान्य साहेबांच्या हस्ते होतोय. धन्यवाद.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.